सरकारी रुग्णालयं फक्त उपचारांची ठिकाणं नाहीत, ती सर्वसामान्यांच्या आरोग्याची जबाबदारी घेणारी केंद्र आहेत आणि ती खाजगी दवाखान्यांप्रमाणेच अद्ययावत आणि अल्पदरात उपलब्ध व्हावीत यासाठी स्वर्गीय अजितदादा पवार यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. त्याचप्रमाणे यापुढील काळातही ग्रामीण भागातील आरोग्य यंत्रणा अधिक सक्षम केली जावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या वचननाम्यात आरोग्य सेवेवर विशेष भर देत आहे. ग्रामीण भागात डिजिटल आरोग्य सेवांच्या माध्यमातून AI आणि मोबाईल ॲप्सचा वापर करून औषध व्यवस्थापन आणि डॉक्टरांचा सल्ला अधिक वेगवान आणि वेळेत उपलब्ध करून दिला जाईल. जिल्हा परिषद अंतर्गत प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र पूर्णपणे अपग्रेड करून त्यांना मॉडेल आरोग्य केंद्र म्हणून विकसित केलं जाईल. प्रत्येक विभागात 2 झोनल हॉस्पिटल्स, आवश्यकतेनुसार डॉक्टर, नर्स आणि वैद्यकीय कर्मचारी उपलब्ध करून दिले जातील. राजमाता जिजाऊ ग्रामीण आरोग्य सेवा प्रणाली अंतर्गत प्रत्येक गावात दररोज खात्रीशीर प्राथमिक आरोग्य सेवा उपलब्ध करून दिली जाईल. हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा माननीय श्री अजितदादांचा पक्का वादा पुढे नेण्याचा वचननामा आहे.